Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
तर आज आहे सेकंड डे आमच्या सोसायटीचा फंक्शनचा आणि अ, आपल्या साईबाबा मंदिरचं तिसरा वर्धापन दिन आहे. ते काल डान्स झालं, कॉम्पिटिशन सगळं फंक्शन आणि आज सगळे गेम्स वगैरे, पूजा वगैरे. तर इथे बघू शकता, मस्त रांगोळी वगैरे काढली.
रांगोळी आम्ही तुम्हाला दाखवतो. तुम्ही अशी एंट्रीला पण रांगोळी काढली आणि त्यानंतर इथे असं छान सजवलंय आणि साईडला पण असं सुंदर रांगोळी आहे. आणि ही बघू शकता,
ओम
मस्त रा- रांगोळी आहे, ओम साईराम. आणि इथे इथे पण असे रांगोळी हे काढले, गेम्स चालू आहेत.
लहान मुलांचे कॉम्पिटिशन चालू आहेत ते.
मला चप्पल काढायची.
चलो स्टार्ट. देवांश कदम. अजून कोण आहे?
देवांश कदम कसला फास्ट गेला, काय आली नाही पटकन.
लास्ट राऊंडला कोण आहे? बुक बॅलन्सिंग कोण मुलं बाकी आहेत?
मग कसलं चालत होतं फास्ट.
चला उभे राहायचे, चार जण उभे राहा, बाकीच्यांनी मागे जायचंय. One two three start. Book पडली नाही पाहिजे. बाकीच्यांनी लाईनीत या. चला पुढचा राऊंड घ्या इथे पटापट.
ए काय चल,
कोण राहिले? चला कोण बाकी आहे अजून?
तुझा आला का?
ये ये बुक तू बाकी आहे. चलो कोण आलंय? पूर्वा.
हळू हळू हळू.
पुढचा राऊंड प्लीज, पटापट उभे राहा, पटापट उभे राहा, बाकी आहे.
बाबा बाबा बाबा.
चलो
हो, तिघ.
वन टू थ्री स्टार्ट. कोण आहे नेक्स्ट राऊंड? कोण आहे? प्लीज या पटापट. कोण राहिलंय बुक बॅलन्सिंग?
बाबा बाबा,
चलो वन टू थ्री स्टार्ट. एक तुम्ही मागे लाईन लावा. चला मागे लाईन लावा. बुक बॅलन्सिंग कोण बाकी आहे? चला फायनल वाले कोण आहेत? बुक बॅलन्सिंग त्यांनी या परत फायनल.
मस्त सजवलंय.
देवांश कदम, जीविका, श्रवण, साई, सारंग, मैत्रू आणि ओजल हे फायनलला आहे.
मी ऑन करू.
चला फायनल वाले उभे राहा. One two three start. दोघं पण सेम आलेले आहेत. थांबा जरा दोघांनी पण.
मस्तच आहे.
कोण आहे अजून फायनलिस्ट? तुम्ही आहे ना? चला जा जा उभा थांबा घ्या.
वरतून वगैरे डिझाईन वगैरे
जाऊ दे. आता कोण आलं फायनलला?
पण इतकं सुंदर
चला चला तिथे उभे राहा.
छान.
तर आता महिलांची संगीत खुर्ची आहे आणि मी पण जाणार आहे खेळायला.
पण ही महिला आहे का?
हा सेक्शन
महिलांमध्ये हिला गिफ्ट नाही भेटू शकत ना मग,
जसं आपलं संगीत
भेटू शकतो.
कारण की त्यांनी सांगितलं की तुम्ही खेळू शकता लहान मुलं, पण तुम्हाला गिफ्ट नाही भेटणार.
नावं दिलेली आहे चार सेशनची, कोपर,
ए चल चल आ.
चालू केलंय का माईक? चलो.
चालू आहे ना?
हम्म. आलं आलं.
जीवन जगता आलं पाहिजे. मरता केव्हाही येतं, पण जीवन जगता आलं पाहिजे. सुख केव्हाही भोगता येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो, पण पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, पण ती सहन करता आली पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसेही करता येतं, पण पुण्य करता आलं पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त आणि फक्त समाधानी जगता आलं पाहिजे. फक्त आणि फक्त समाधानी जगता आलं पाहिजे.
वा, मस्त.
चलो, नेक्स्ट कोण येते? नेक्स्ट कोणाला बोलायचं?
जजिंग करायचंय, जजिंग करायचं आपल्याला.
चला, त्यांनाच विनर करावं लागेल हा. कोणतरी कॉम्पिटिशनला पाहिजे पुढे.
<laughs>
घ्या, चला. हा, घ्या नाव घ्या.
तालुक्यात बांधली माडी, माडीवर घालते साडी, साडीला लावते चाप, दिलीप माझे बाप, दारापुढे जाई, दीपाली माझी आई, पाण्याला जाते गवळण, देवका माझी मावळण, पाण्यात सोडते नाव, प्रितेश माझा भाऊ, महेंद्र भरतार माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा,
चला, नेक्स्ट तुम्ही घेताय
तसे जा कसे. हा,
हॅलो. मंगलमूर्ती मंगल माते, वंदन करते तुला. विश्रामाचे नाव घेते, सौभाग्य अखंड दे मला.
चला, नेक्स्ट कोण आहे? काय बोलायचंय का कोणाला? ते नाव घेण्याचं होतं, त्यामध्ये विद्या दळवी विनर.
ऊ, टाळ्या टाळ्या वाजवा.
ठीक आहे, आता आपला लास्टचा गेम आहे महिलांचा संगीत खुर्ची. चालेल, चलो. आपल्याकडे तेवढा वेळ नाही आता परत नेक्स्ट राऊंड घ्यायला, त्यामुळे प्लीज ज्यांना ज्यांना पार्टिसिपेट करायचंय, प्लीज त्यांनी एकदाच या.
बाबा बाबा बाबा, तिथपर्यंत लांब
कोण आहेत त्यांनी उभे राहा. हा,
साऊंड झाला चालू. हा हा, मी आम्ही करतो. हो हो, सोनल करे.
चला. श्री साई जय साई. कोण आउट झाले? चला, तीन स्पर्धक पास झालेले आहेत. तिकडनं एक चेअर काढा आणि इकडनं एक चेअर. चलो चलो, कोण आउट होत आहे? किती स्पर्धक यावेळी? दोन स्पर्धक बाहेर गेले. ओके, चला.
चलो चलो, कोण पास झालंय? कोण? ओके, चला तिकडनं एक चेअर कमी करा. चलो, कोण पास झालंय? दळवी आई आणि कदम. चलो तिकडनं दोन चेअर काढा. थांबा थांबा, तिने कधी काढल्या? एक काढली ना? चलो, कोण आहे? कोण पास झाले? चला तिकडनं एक चेअर कमी, इकडनं एक चेअर कमी. चेअर घ्या. काढली ना?
दोनच आहे.
किती जण राहिले आता? चलो, कीर्ती मालुसरे आणि या बाद झालेले आहेत. चला आता लास्टची मेन खुर्चीसाठी आता स्पर्धा चालू आहे, बघूया कोण विनर होते.
बाबा सेमी फायनली
चलो मध्ये ठेवा. हा चला,
फायनल मध्ये तरी आली भाई, फायनली.
एक फायनलिस्ट आता आणि दोन फायनलिस्ट आहेत. आता याच्यातनं एक विजेता आपल्याला मिळणार आहे, बघूया कोण विजेता आहे तो.
एवढा मोठा राऊंड घ्यायचा, एवढा मोठा
चलो प्रफुल्ल, म्युझिक भरपूर वेळ वाजवायचे आता. सब खुर्ची की माया है, सबको खुर्ची चाहिए, सबको खुर्ची चाहिए.
गेला थांबवला थांबवला.
ओके, आपल्याला आपला पहिला संगीत खुर्चीचा विनर भेटलेला आहे, आरती यादव. चला आता कोण महिला तयारी करण्यासाठी घरी जायचं असेल, ज्या महिला तयारी करून आल्या आहेत,
गाईज हरलेली आहे. सेकंड तेच मी बोलली, फायनल पर्यंत तरी पोहोचली. एवढा वेळ राऊंड राऊंड फिरून फिरून काहीतरी भेटलं.
ठीक आहे.
हा
आता
हा चल जाऊया आता. आता आम्ही जातो गजरा आणायला. आता आम्ही गजरा घ्यायला आलेलो, घेतलाय.
गजरा घेतलाय.
आता चाल.
सो गाईज, आम्ही इथे रेडी झालेलो आहोत. इथे आहे मम्मी, इथे आहे वहिनी, छोटी खाली गेलेली आहे ऑलरेडी आणि सोनल येते मागून. बट गाईज, कमेंट करून सांगा, इथे काळोख आलेला आहे. सो कमेंट करून सांगा मी कशी दिसते, श्रीवल्ली दिसते का? कमेंट करून सांगा. चिठ्ठी लकी ड्रॉवरसाठी.
आणि इथे आम्ही लकी ड्रॉ मध्ये चिठ्ठी टाकतो. तर गाईज, इथे लेडीज गँग आहेत, प्रिटी लेडीज here. असे बघा यार, she is also here. सगळे मस्त प्रिटी रेडी झालेला आहे. आता यांचा फोटोशूट होणार आहे, तर चला आता फोटोशूट करूया.
इथे आले आहेत मावशी आणि त्रिशा.
व्हिडिओ काढायला.
आणि आता दीदीची व्हिडिओ काढताय. दीदी बनले साऊथ इंडियन पुष्पा आता ट्रेंड. आता रील्स करतो.
दिवाळी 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 दिवाळी. पाऊस लावा ए, तो पाऊस लावा. शूट असं आम्ही शूट करू.
हॅलो हॅलो वाजवायचे आणि साहेब, आमच्या सोसायटीतर्फे ही छोटीशी भेट तुम्हाला सोसायटीतर्फे प्रतिमा देत आहोत आणि आम्ही प्रार्थना करतो की महाराष्ट्राची कुलदेवता तुळजाभवानी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहो आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करता, कारण समाजात एक अशी भावना झाली आहे की ज्येष्ठ नागरिक म्हणजे अरे त्यांना घरात त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नसतं, त्यांच्याकडे कोणी बघत नसतं, पण तुम्ही ज्या पद्धतीने त्यांचा सत्कार करताय, त्यांचा मान सन्मान करताय, ही समाजाला एक शिकवण देणारी मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी तुमच्या सोसायटीतील सर्व जे आयोजक आहेत त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि असंच कार्य आपलं उत्तुंग कार्य पुढे आपण करत राहा. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम करणार आहे.
जे काल आपले सांस्कृतिक कार्यक्रम झाले होते त्याचं बक्षीस वितरण आपण करणार आहोत.
कुठे दिसले एवढा कोपऱ्यात?
पहिला आहे देवस कदम, अरे व्हेरी गुड. मी जयचंद जायस्वाल साहेब को विनंती कर विनंती करतो की त्यांनी ते ट्रॉफी देऊन अभिनंदन करायचे. दिव्या लांबारे, दिव्या लांबारे. सनंगले साहेबांना विनंती करतो की तिला बक्षीस देऊन तिचं अभिनंदन करायचं आहे. दिव्या शिवराज, दिव्या शिवराज, दिव्या शिवराज. नाही.
कुठे
दिया, सॉरी दिया शिवराज,
आले या दोघी?
जीविका सावंत, मिहीर शेख. जोरदार टाळ्या वाजवायच्या जरा. अरे टाळ्या तरी वाजवा. जीविका सावंत, जोरदार टाळ्या वाजवा जीविकासाठी. मिहीर शेख, मिहीर शेख,
माहिर माहिर.
माहिर शेख. चलो क्या बात है. आजोबा, आजोबांचा आजोबांकडून बक्षीस मिळालंय. Very good. Maitri Walawalkar, Mukta Gawande, Mayuri.
तर आम्ही इथे पुढे बसले आहे आणि त्या मावशी आहे. पिंकी मावशी पण येणार होती ना? हो, नाही आली. आणि इथेही बसले आहे. हे इथे बघ, इथे बघ, बघतच नाही. चॉकलेट खाल्लंय, चॉकलेट सगळं ला लावून खाल्लं. हाय कर. ती बघा तोंड बघ.
ए लहान मुलांनी इकडे बसा, इकडे ए इकडे ना, गर्दी करू नका इकडे.
आता नाही सांगितलं ना तेव्हा ती स्माइल करते, अशी सांगितल्यावर नाही करणार.
इथे शिवानी आणि शिवानीची मम्मी आलेली आहे. इथे क्रिश आहे पाय पडायला. सोनल पण आलेली आहे.
माझा तर ड्रेस दिसलाच नाही, अरे अडकला. इथे आली मावशी,
जोरदार टाळ्या वाजवायचे.
गेली.
थोड्या क्षणात आरतीला सुरुवात होणार आहे आणि भजनाला सुरुवात होणार आहे. तुम्ही घरी ना
मग मम्मीचा पण एक मम्मीने अख्खी कहाणी सांगितली तिथे.
हा, इथे इथे ब्लॉग. आम्ही आता आगरी महोत्सवाला जायचा प्लॅन करतोय आणि मम्मीला मनवतोय शिवानीच्या की आम्हाला काकी सोडा ना, जाऊ द्या, जाऊ द्या ना घरी.
आणि इथे आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या.
आमचे पेरेंट्स आम्हाला पहिलेच बोलतात तुम्ही जा.
साधने साहेबांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि महादेव दादांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
बर.
तर जाऊ ना आम्ही आगरी महोत्सवला.
हेमंत भाऊ हेमंत भाऊ,
आम्ही सगळे आगरी महोत्सवाला चाललोय जत्रेत पाळण्यात फिरायला.
मी हेमंत गोळे साहेबांना विनंती करतो, हे आपले म्हात्रे साहेब आणि पाटणे साहेब हे आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांच्या जीवावर आपण निस्वार्थपणे असे काल आपल्या सोसायटीत जो एक लहान मुलांचा मनोरंजनाचा कार्यक्रम झाला त्यासाठी सूत्रसंचालन केलं होतं ते कोमल चव्हाण यांनी.
चला आता आम्ही निघतो.
तर मी म्हात्रे साहेबांना विनंती करतो आमच्या सोसायटीतर्फे शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं आभार मानावे. <laughs> खरोखर काल असं छान सुंदर असं सूत्रसंचालन केलं अर्धा मावशी त्या करत असतात आणि त्यांचा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत कोमल चव्हाणसाठी.
गाईज, इथे बघू शकता फुल बाहेर लाइटिंग लावली आहे ना. हाय हाय रे बाबा. आणि आता आम्ही फायनली निघालोय.
लावून यायचंय परत.
बाबा अभि टाइम नाही आहे, चला लवकरच नाही घेतला. आणि ते आम्हाला फॅन्स भेटले. हाय. तर
आलेलो अग्री महोत्सवला परत, पण आता सगळं बंद झालंय आणि इथे आमच्या फोटोज काढतात इथे दीदीची. बघा, मी तुम्हाला सांगत होती ना, रात्रीचं सगळी अशी लाइटिंग सुंदर दिसतं.
स्वागत आहे तुमचं.
आता सुद्धा अशी पूर्ण लाइटिंग्स लावल्यात. झालं, दोन दिवसाचा प्रोग्राम आता संपलं, आज एंड.
जावई नाहीये, युट्यूब आहे. हो, लगेच जावई. हाय कर, हाय.
हाय, हाताला उष्णाचा हात आहे.
हाय. ही माझी लाडकी वहिनी. मे- माझा बचपन हिच्याकडेच गेलंय.
नाही नाही, बाकी काय नाही.
बाकी सिक्रेट नाही बताना.
आणि आम्ही थांबलोय.
जाड दिसतंय ना, बारीक दिसतंय ना.
बारीक झाले. किधर है बहन, किधर है?
सॉरी.
सो गई, नहीं आई? रेडी हुई थी क्या? नसीब नहीं तो मुझे ही गाली देती थी.
चला आता आम्ही जरा हे होत
आम्ही सगळ्यात लेट आज जेवणार आहोत.
हा
आम्ही सगळ्या काकांसोबत, पप्पा, माझे पप्पा, बाकीच्या काकांसोबत जेवणार आहोत.
आणि बाकीचे काका सगळ्यांसोबत जेवणार. जेवायला बसलोय.
मी जेवायला घेतलं पण
ए पापड साईडला. लोणचं दे थोडीच एकदम.
आम्ही सगळ्यांसोबत जेवायला बसलोय आता.
ओ भाई,
फायनली पुऱ्या आलेल्या आहेत.
पुऱ्या आल्या. संपल्या पुऱ्या आता. आता मी हात असे बुडवले, आता पुरी नको.
खायचं असं, खायचं
कसं खायचं?
असं, एक घ्यायचं, तोडायचं, असं बुडवायचं आणि असं.
मला शिकवते ही कसं जेवायचं. ही तुझी जलेबी.
ओ my God, फसवलं मला दादा तू. हे बघ काय, मुझे मुझे दो. तर डाळ भात झुणका भाकर होती, पण आता ते संपलेलं आहे म्हणून आम्ही पुऱ्या खाल्ल्या. ही भाजी आहे मिक्स, पापड, लोणचं, जलेबी आणि छान असं जेवलो. सगळे इथे आहेत, पंगत बसली आहे.
या गार्डन मध्ये मला असं वाटतंय गाडीत कोणतरी बसलं.
कोण असते? एवढे झालं का तुम्ही? मी नाही घाबरत.
मी नाही घाबरत.
शिवानी तर आवाज काढ ना.
आवाज इथे तर बिलकुल नको काढू. ए गप. इकडे अं, काय बोलतात, आहास आहे काय, आभास आहे, आवाज आहे. हे आवाज कसला आला?
ही मला ही मला का पाठी ठेवलं नालायकांना? बघा काय, मला हे लोक असे ए मला असे लोक एकटे ठेवतात आणि हे असे पळतात. काय बोलणार मी, त्यात केस बीस मोकळे ठेवून झाले आणि त्यात माझी थोडीशी वाईट टाईप साडी. तर हाच होता आजचा ब्लॉग. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला.
चव्हाण सिस्टर्सला.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye guys.